नमस्कार, Janmat Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
पाण्याची बाटली विकत घेण्याच्या बहाण्याने महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने चोरून नेणाऱ्या 2 अट्टल चोरांना अटक करून त्यांच्याकडून 8 जबरी चोरीचे गुन्हे उघड करून 10 तोळे 200 मिलीग्राम वजनाचे सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा एकूण 10,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून स्थानिक गुन्हे शाखा व रांजणगाव पोलीस स्टेशन यांनीही कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील तक्रारदार वंदना रोहिदास शेटे, वयवर्षे 33, राहणार पिंपरी दुमाला, शिरूर, pune यांनी रांजणगाव गणपती येथे धनगर वाडा हॉटेलमध्ये उभ्या असताना दोन अनोळखी इसमांनी मोटारसायकलवरून येऊन दुकानाच्या समोर गाडी उभी करून पाण्याची बॉटल द्या असे म्हणून भामट्या चोरांनी 50 रुपये देऊन तक्रारदार यांच्या गळ्यातील 11 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठन जबरदस्तीने ओढून नेऊन बाहेर उभ्या असलेल्या गाडीवरती साथीदारासह चोरी करून चोरटे पळून गेले. या घटनेची तक्रार रांजणगाव पोलीस स्टेशन येथे देण्यात आली होती. या घटनेचा संपूर्ण तपास रांजणगाव पोलीस स्टेशन करत होते. तपासादरम्यान घटनास्थळावरील CCTV footage चोरट्यांनी गुन्हा करतेवेळी वापरलेले स्पोर्ट बाईक TVS कंपनीची असल्याचे निष्पन्न झाले. तसेच दरम्यानच्या काळात शिरूर, शिक्रापूर, पिंपरी चिंचवड, चाकण, आळंदी पोलीस स्टेशन तसेच अहिल्यानगर जिल्ह्यात कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी अशा पद्धतीचे अनेक गुन्हे दाखल झाले होते.